कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एवढे पुरणासाठी डाळ शिजत घालण्यासाठी इथं पाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद, थोडे तेल टाकायचे. पाणी आता गरम झालेलं आहे, त्यामध्ये ही धुवून घेऊन डाळ टाकायची आहे. त्यात धुवून घेतलेली डाळ इथं पाण्यामध्ये टाकायची आणि मीडियम फ्लेमवरती त्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरचं टोपण लावून घ्यायचं आहे. 4 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आहे. डाळ शिजण्यासाठी कुकरला लावलेली आहे, तोपर्यंत पीठ मळून घेतले.
आता ही कणकीचं खरडा.
पीठ मळून घेतले भिजल्यावर पोळ्या खूप छान होतात, मऊ लुसलुशीत होतात.
मग काय करते ग?
येळवणीची आमटी तुला आवडते का?
आवडते की. मग कधी होणार आहे येळवणची आमटी?
ठीक आहे, आता लगेच करायची.
अजून काय काय?
भजे पापड ते केलाय. आता आमटी करायची येळवणीची आणि नंतर लगेच पोळ्या करायच्या.
येळवणची आमटी कोणी करायला शिकवली?
आजीनं.
तुझ्या मम्मी ना? काय काय टाकायचं अजून ह्यात?
ह्यात होय, ह्यात खोबरं बारीक करून आलं लसूण पेस्ट, आपण डाळ शिजवून जी घेतलेली आहे ते डाळ शिजल्यानंतर खाली जे पाणी राहतं त्यालाच ती फोडणी द्यायची.
हम्म. हम्म. असं आहे.
घरी केलेला काळा मसाला, घरकुल मसाला थोडा टाकलाय मी यामध्ये, खोबरं
हे काय? हं.
एवढं टाकायचं आता.
खोबरं.
झालं.
एवढंच. आता पाणी टाकून ठेवायचं.
पाणी टाकून ठेवायचं. पाणी टाकायचं म्हणजे जे डाळ शिजवून जे घेतलेलं येळवणी म्हणायचं त्याला, ते येळवणीचं पाणी आहे ते यामध्ये टाकायचं.
हम्म.
जर जास्त जर वाटलं आपल्याला पातळ तर आपण डाळ शिजवलेली जी असते ती बारीक करून त्यात टाकायची, म्हणजे जास्त पातळ अशी आमटी दिसत नाही, घट्ट होते.
हम्म.
हे असं शिजवून घेतलं पाणी, ह्याला काय म्हणायचं, येळवणीचं हे. आता हे यामध्ये टाकायचं आणि गॅस फुल करून ठेवायचा.
येळवणी.
आणि फोडणी हे दिलेलं आहे, चटचटू द्यायचं थोडं आणि राहिलेलं येळवणी आहे ते ओतायचं असं.
चांगला कट आला. आता काय टाकायचं?
हे मीठ टाकायचं, मीठ राहिलेलं हे खडा मीठ.
बरं. किती छान झाली मग भाजी.
भाजी
बघितल्यावरच तोंडावरनं पाणी यायला लागले.
तोंडावरनं पाणी यायला लागलं. पण जास्त तेल ओतलेलं असते, त्यामुळे कुरवड्या तळून घ्यायच्यात. कुरवड्याला तळण्यासाठी तेल जास्त लागतं. कुरवड्या झाले का पापड तळून घेते. किती छान पापड फुललेत बघा.
काय ग मम्मी?
पुरणाची dinde
dinde इथं मी वाफवून घेतलेली आहेत. पीठ लवकर मळून ठेवल्यामुळे इथं चांगलं भिजलेलं आहे. पीठ चांगले भिजले, पुरण व्यवस्थित झालं म्हणजे पोळ्या अजिबात फुटत नाहीत. उंडा व्यवस्थित मळून घ्यायचा आणि नंतर हलक्या हाताने लाटून घ्यायचा. तव्यावर तेल टाकून पोळी आपली तव्यावर भाजण्यासाठी टाकायची.
सुद्धा येत नाही एवढी फुगायला लागली पोळी.
पोळी एकदम टम्म फुगते. पाहू शकता तुम्ही इथं पोळी किती फुगलेली आहे ते.
कसली भारी फुगली ग.
घरातील देवाला नैवेद्य दाखवला, वारुळाची पूजा केली आणि येताना jhoka दिसल्यावर झोकाही खेळले. मस्त भूक लागली होती आणि जेवण केले.